गोळी न झाडता, बॉम्ब न टाकता जर एखाद्या देशाला गुडघ्यावर बसवायचं असेल तर काय कराल? उत्तर आहे फक्त पाणी. आजच्या ब्रेनबूममध्ये आपण जाणून घेणार आहोत, भारताने पाकिस्तान सीमेवर पाण्याच्या माध्यमातून असा कोणता प्रोजेक्ट ऍक्टिव्ह केला आहे ज्यामुळे इस्लामाबादमधील झोप उडाली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला कळेल युद्ध आता बंदुकीने नाही तर नद्यांनी जिंकलं जातं. सिंधू नदी प्रणाली एक शांत पण घातक सत्य. आपण रोज पाणी पितो, पण कधी विचार केला आहे का पाणी हे सर्वात मोठं शस्त्र असू शकतं? पाकिस्तानसाठी उत्तर आहे हो. पाकिस्तानमधील 75% पाणी भारतातून येतं. 90% शेती सिंधू खोऱ्यावर अवलंबून आहे. 10 पैकी 9 लोकांचे जीवन नद्यावर चालतं. म्हणजे सध्या साध्या शब्दात सांगायचं झालं तर पाकिस्तानचा श्वास भारतातल्या नद्यावर अवलंबून आहे. अतिशय प्रामाणिक करार. 1960 साली भारत आणि पाकिस्तानमध्ये indus water treaty झाला. जगात युद्ध झाली, सरकार बदलली, तरी हा करार टिकून राहिला. पण करारात एक मोठी पळवाट होती. नद्या पाकिस्तानच्या असल्या पण उगम भारतात होतो आणि भारताने त्या पळवाटीचा वापर आता सुरू केला आहे. चिनाब नदी पाकिस्तानची लाईफलाईन म्हणून बघितली जाते. चिनाब नदी पाकिस्तानसाठी फक्त नदी नाही, ती आहे शेती, पाणी, वीज, उद्योग, जीवन आणि नेमकी हीच नदी भारतातून वाहते. म्हणूनच भारत जेव्हा चिनाबवर काही करतो तेव्हा पाकिस्तान हादरतो. भारताचा मास्टरस्ट्रोक जलविद्युत प्रोजेक्ट. भारताने चिनाबवर 4 महाकाय प्रोजेक्टचा वेग दिला आहे. 4 महाकाय प्रोजेक्टपैकी पहिला प्रोजेक्ट आहे पकाल दुल. पाण्याचं ब्रह्मास्त्र, 1000 मेगावॅट क्षमता, भारतातील सर्वात उंच धरण आणि सर्वात महत्वाचं हा स्टोरेज प्रोजेक्ट आहे. स्टोरेज म्हणजे काय? पाणी साठवायचं आणि हवं तेव्हा सोडायचं. याचा अर्थ भारत आता ठरवू शकतो पाकिस्तानला पाणी कधी, किती आणि कसं मिळेल. हेच पाकिस्तानला घाबरवतंय. दुसरा महाकाय प्रोजेक्ट किरू आणि क्वार. दिसायला साधे पण परिणाम घातक आहेत. हे project run of the river आहेत, म्हणजे थेट पाणी रोखत नाहीत, पण जेव्हा वरचा प्रोजेक्ट साठवतो आणि खालचा वापर करतो तेव्हा संपूर्ण नियंत्रण तयार होतं. ते म्हणजे एकट्या माणसाकडे बंदूक नाही, पण पूर्ण सैन्याचं सपोर्ट आहे. महाकाय प्रोजेक्ट रॅटल, पाकिस्तानचा नाईटमेअर. रॅटल प्रोजेक्टवर पाकिस्तानने वर्षानुवर्ष आक्षेप घेतले. का? कारण याचं डिझाईन असं आहे की आपत्कालीन परिस्थितीत पाण्याचा वेग बदलता येतो. युद्ध, दुष्काळ किंवा दबाव असेल तर पाणीच हे आपल्या काय करतं, हत्यार ठरू शकतं. पाकिस्तान इतका घाबरतोय कारण हे सगळं पूर्ण झालं की पाकिस्तानचा पाण्यावरचा विश्वास उडेल, शेती धोक्यात येईल, वीज निर्मितीवर याचा परिणाम होईल आणि अर्थव्यवस्था हादरेल आणि सर्वात धोकादायक सिंधू पाणी करार निष्प्रभ ठरवेल. ही ब्रेनबूम इनसाइट आहे युद्धाचं नवरूप. आजचं युद्ध म्हणजे टँक किंवा फायटर जेट नाही, तर नद्या, डॅम, डेटा आणि डिप्लोमॅसी. भारत हळूहळू पण अत्यंत शहाणपणाने हे युद्ध जिंकतोय. पाणी म्हणजे भविष्य. मित्रांनो, ही बातमी नाही, ही आहे भविष्यातील चेतावणी. जो देश पाण्यावर नियंत्रण ठेवतो तो देश उद्यावर नियंत्रण ठेवतो आणि भारत आता तेच करत आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताचा हा डाव योग्य आहे का? कमेंटमध्ये वॉटर पॉवर लिहा आणि ब्रेनबूम मराठीसाठी सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टॉपिकसह, नवीन बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.